नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या या homemade रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण तुरीच्या डाळीची चटकदार चिंचगुळाचीआमटी कशी बनवायची ती पाहणार आहोत. चला मग सुरुवात करूयात. इथे मी तुरीची डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला कुकरमध्ये घालून चार ते पाच शिट्ट्या करून चांगली मऊसर होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. इथे तुम्ही मुगाच्या डाळीचा वापर केला तरी चालेल. आता यामध्ये डाळ शिजतानाच मी अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. आता या कुकरला झाकण लावून मी पाच शिट्ट्यांमध्ये ही डाळ अशा पद्धतीने शिजवून घेतलेली आहे. तुरीची डाळ छान अशी मऊ शिजली गेलेली आहे. आता या शिजलेल्या डाळीमध्ये आपल्याला चिंचेचा कोळ घालून घ्यायचा आहे. इथे मी गरम पाण्यामध्ये चिंचा भिजवून अशा पद्धतीने चिंचेचा कोळ बनवून घेतलेला आहे. आता हा कोळ आपण डाळीमध्ये घालून घ्यायचा आहे. डाळीमध्ये कोळ घातल्याने आंबटसर अशी ही डाळ तयार होणार आहे. आता ही डाळ पळीच्या साहाय्याने पुन्हा एकदा मी छान अशी हलवून घेतलेली आहे. दुसरीकडे मी गॅसवरती फोडणी पॅन ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल घालून त्यामध्ये जिरे आणि मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी आणि जिरे तेलामध्ये छान भाजलं की त्यामध्ये थोडासा हिंग घालून घ्यायचा आहे. हिंगही टाकून झाला की त्यामध्ये आपण बारीक असा खलबत्त्यामध्ये जसा ओबडधोबड चेचून घेतो तसा लसूण यामध्ये घालून तोही भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण आवडीनुसार तिखट घालायचं आहे आणि थोडी कढीपत्त्याची पाने घालून याची छान अशी फोडणी तयार करून घेतली आहे. आता गॅस मी बंद करून ही फोडणी शिजलेल्या डाळीवरती अशा पद्धतीने घालून छान अशी पळीने मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. इथे मी अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. आता हे पातेलं मी गॅसवरती ठेवून यामध्ये थोडं गरम पाणी घालून घेणार आहे. तुम्हाला जसं पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये गरम पाणी घालून घेऊ शकता. छान अशी ही डाळ आता आपण पाच ते सहा मिनिट अशीच मंद आचेवरती कडवून घेणार आहोत. यामध्ये थोडी हातावर बारीक करून कस्तुरी मेथीही यामध्ये टाकून घेणार आहे. यामुळे या चिंचगुळाच्या आमटीला छान अशी चव येणार आहे. आता ही आमटी आपण एकसारखी मिक्स करून पाच ते सहा मिनिट कडवून घेऊयात. याला छान अशी उकळी आलेली आहे आणि रंगही खूप छान आलेला आहे. ही चिंचगुळाचीआमटी खाताना खूपच छान लागणार आहे. आता यामध्ये थोडा गूळही आपण घालून घेऊयात. गूळ घातल्यानंतर ही आमटी एकसारखी मिक्स करून घेऊयात आणि आता ही आमटी खाण्यासाठी तयार झालेली आहे. छान अशी ही चिंचगुळाचीआमटी तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. अशी ही चिंचगुळाची झटपट होणारी आमटी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.